नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गुड शब्दांनी आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करत आहोत. तुम्ही सगळ्यांनी टायटल बघितलेलं असेल. आज आपण कशाबद्दल माहिती बघणार आहे? अर्थातच एकादशीचं व्रत म्हटलं तर सगळ्यात श्रेष्ठ व्रत हे येते हिंदू धर्मामध्ये, याला खूप चांगल्या पद्धतीची मान्यता आहे. आणि हे व्रत का करावं तर हे व्रत केल्याने भगवान श्री विष्णूचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असते आणि अनेक जण जे आहे हे व्रत करत असतात. हे व्रत जर आपण शास्त्रानुसार आणि नियम पाळून केलं तर अनेक प्रकारचे पुण्य आपल्याला प्राप्त होते, त्याचबरोबर अनेक इच्छा ज्या आहेत त्या आपल्या पूर्ण होत असतात. आता या व्रतामध्ये काय खायचं नाहीये किंवा व्रताच्या दिवशी काय खाऊ नये ही संपूर्ण माहिती जी आहे ती आता आपण पुढे बघणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शास्त्रानुसार असं सांगण्यात आलेले आहे की ज्याने एकादशी धरली आहे त्याने तर खाऊच नये, पण घरात ज्याने धरलीसुद्धा नाही आहे त्याने सुद्धा हे पदार्थ खायचं नाही आहे. तो म्हणजे तांदूळ. तांदूळ जे आहे कधीच एकादशीच्या दिवशी जे आहे कोणीच खायचा नसतो, कारण त्याच्या मागचे एक कथा आहे. ती कथा कोणती आहे थोडक्यात बघू. एकदा काय झालं की देवी क्रोधित झाली होती आणि त्या क्रोधाने काय झालं, महर्षी मेघा जे होते त्यांना त्याचं एवढा भीती वाटली की त्यांनी त्यांचा देह जे आहे तिथेच त्यागून दिला. जिथे त्यांचा देह त्यागला होता त्याच मातीमधून काही दिवसांनी काय झालं की छोटे छोटे रोपं निघले. रोपं निघाल्यानंतर ते तांदूळाचे रोप आहे असं समजण्यात आलं आणि ते भात त्याच्यापासून जे आहे भात तयार झालेला आहे. म्हणून असं मानण्यात आलेलं आहे शास्त्रानुसार की जो भात आहे त्यामध्ये महर्षी मेघांचा अंश आहे, म्हणून एकादशीच्या दिवशी जे आहे तांदूळाचा भात खाऊ नये. कोणतेही तांदूळाचे पदार्थ असतील तर त्या दिवशी ते खाऊ नये असं सांगण्यात आलेलं आहे शास्त्रानुसार. आता दुसरा पदार्थ कोणता आहे तर अगदीच सगळ्यांनाच माहिती असेल, त्याला घेवडा म्हणतात. बऱ्याच ठिकाणी त्याला वालाच्या शेंगासुद्धा म्हणतात. हा घेवडा जो आहे तो चुकूनसुद्धा एकादशीच्या दिवशी जे आहे ते खाऊ नये, कारण याने हा जर आपण सेवन केला तर अर्थातच असं म्हणतात की आपली जी संतान आहे त्याला पीडा निर्माण होऊ शकते, म्हणजेच की जे आपले मुलं वगैरे आहेत त्यांना त्रास होऊ शकतो. त्याच्यामुळे घेवडा जे आहे ते एकादशीच्या दिवशी खायचं नाही आहे. तिसरी गोष्ट म्हणजे कोणता आहे, तिसरा पदार्थ आहे वांगी. एकादशीच्या दिवशी तर बिलकुलच खायची नाही आहे, पण दुसऱ्या दिवशी द्वादश असते त्या दिवशीसुद्धा तुम्हाला चुकूनसुद्धा वांग्याची भाजी जी आहे ती खायची नाही आहे, ही वर्जित मानण्यात आलेली आहे, त्याच्यामुळं नक्कीच खाऊ नका. आता चौथी गोष्ट कोणती आहे तर चौथी गोष्ट म्हणजे कांदा लसूण. कांदा लसूण बघा, अनेक आपण कोणतंही धार्मिक जेव्हा कार्य करत असतो, कार्यक्रम असतात, त्या कार्यक्रमामध्ये कांदा लसूण जे आहे ते वर्जित मानण्यात आलेले आहे, ते टाकत नाही, कारण त्याचा जो वास आहे, त्याचा जो गंध आहे, त्याच्यामुळे काय होतं की मन अशुद्ध होते, अशुद्धतेची भावना आपल्या मनामध्ये येते आणि आपण देवापुढे बसल्यानंतर जर पूजा अर्चना पठण स्तवन करत असेल तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याकडून होऊ शकत नाही, कारण मन जे आहे अशुद्ध असते, इकडे तिकडे भटकत असते, त्याच्यामुळे ते चंचल होतं.
चंचल होता आणि स्थिर राहत नाही. त्याच्यामुळे ह्या ज्या गोष्टी आहेत त्या सांगण्यात आलेल्या आहे की त्या खाऊ नये. कांदा लसूण वगैरे जे आहे ते खाऊ नये. पाचवी गोष्ट म्हणजे जे लोक पूजा पाठ वगैरे करत असतात त्यांना माहीतच असेल, पण बऱ्याचशा लोकांना माहिती नसते, ती म्हणजे मांसाहार करू नये, अल्कोहोल घेऊ नये त्या दिवशी, कोणतेही नशिले पदार्थ, अनेक प्रकारचे नशिले पदार्थ असतात, वेगवेगळे फ्लेवरचे असतात, तर ह्यासुद्धा गोष्टी ज्या आहेत त्या दिवशी घेऊ नये. दुसऱ्या दिवशीसुद्धा आपण उपवास सोडलं सोडलं ज्या गोष्टी असतात ह्या करू नयेत. हे सगळे जे पदार्थ असतात ते तामशी असतात असं म्हणण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे हे पदार्थ जे आहे वज्र मानण्यात आलेले आहे, त्यामुळे हे घेऊ नये असं सांगतात, कारण हे तामशी स्वभावाचे आहेत आणि तामशी स्वभाव असल्यामुळे कुठेही मन जे आहे ते आपलं स्थिर राहत नाही. जर आपण एखादी कथा वाचत असेल किंवा मग देवाचं मंत्रस्तोत्र वगैरे करत असतील तर या सगळ्या गोष्टींनी अडचणी निर्माण करत असतात. त्याच्यामुळे ह्या सगळ्या ज्या गोष्टी मी सांगितलेल्या आहेत त्या एकादशीच्या दिवशी जे आहे ते आवर्जून आपल्याला टाळायचे आहेत. अशा पद्धतीने जर आपण व्रत केलं तर नक्कीच आपल्याला फळ प्राप्त होत असते आणि भगवान श्री विष्णूची आराधना केली तर त्या दिवशी खूप चांगल्या पद्धतीने इच्छापूर्तीसाठी सुद्धा मदत होत असते आणि भगवानचा आशीर्वाद सुद्धा आपल्याला प्राप्त होत असतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओनी आणि व्हिडिओला.